प्रभाग क्रमांक 9 लवली सर्कल उर्मिला नगर येथील गेल्या 15 वर्षापासून रखडलेल्या कामाला गती मिळाली. नागरिकांच्या मागणीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कामगार सेल जिल्हा अध्यक्ष मुजाफर संदी यांच्या विशेष प्रयत्नातून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांना काही दिवसांपूर्वी निवेदनाद्वारे रस्त्याची मागणी करण्यात आली होती. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील यांच्यासह नागरिकांकडून निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली होती. त्या निवेदनाची दखल घेत आज रस्त्याचे कामाचे उद्घाटन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले. तसेच यावेळी युवक जिल्हाध्यक्ष आकाश माने, प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष मनोहर माळी, जिल्हा कार्याध्यक्ष सुहास बेलकर, जगन्नाथ रुपनर, हसनेन खान, राहुल खांडेकर आदी स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच गेल्या 15 वर्षापासून रखडलेल्या कामाला गती मिळाल्यामुळे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांचे स्थानिक नागरिकांकडून भरभरून कौतुक होत आहे.
मी कल्पना माने आणि ह्या आज रस्त्याचं उद्घाटन केलं, म्हणजे आम्ही आयुक्त साहेबांना मुझफ्फर संधीकडून लेटर दिलं होतं, त्याबद्दल आयुक्त साहेबांनी आणि मुख्य आयुक्त साहेबांनी आमचं मान्यता दिली, याबद्दल मी फार त्यांची आभारी आहे. आणि असंच हे रस्त्याची वगैरे कामं करत जातील मी ही अपेक्षा करते. आणि दुसरी गोष्ट, ह्या रस्त्याकडे, ह्या लोकांच्याकडे, नागरिकांच्याकडे त्यांनी जातीने लक्ष देतील ही मी आशा करते. आणि इथंच.
नमस्कार, मी मुझफ्फर संधी, राष्ट्रवादी कामगार जिल्हाध्यक्ष. आज उर्मिला नगर वार्ड नंबर 9 येथे गेली 15 वर्षापासून इथं रस्त्याची मागणी होती, पण तरीसुद्धा इथल्या नगरसेवकांनी कुठल्याही प्रकारचे इथं लक्ष न देता हा रस्ता असाच ठेवलेला. इथं इमर्जन्सीमध्ये पण लोकांना जाण्यासाठी खूप अडचण होत होती. तर गेल्या 15 दिवसापूर्वी इथल्या रहिवाशांबरोबर आम्ही महापालिका आयुक्त माननीय सत्यम गांधी साहेब यांना निवेदन दिलेल्या रस्त्याच्या गटारीसंदर्भात व त्यांनी याची तातडीने दखल घेऊन आज या रस्त्याचं कामास प्रारंभ झालेला आहे. आज या रस्त्याचं उद्घाटनाचा कार्यक्रम आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर सर यांच्या हस्ते आज इथं संपन्न झालेलं आहे. यावेळी आमच्या प्रदेश महिला सरचिटणीस माननीय जयश्री पाटील, आमचे कार्याध्यक्ष मनोहर माळी साहेब पश्चिम महाराष्ट्र, सांगली शहर जिल्हाध्यक्ष सुहास बेलकर, आमचे मित्र राहुल खांडेकर व परिसरातील इथे सर्व नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न हा मांडू व त्यांचे तात्काळ शासनाला दखल घेण्यास भाग पाडू. यावेळी मी माननीय सत्यम गांधी साहेब यांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला हे कामासाठी लवकरात लवकर प्राधान्य दिले.
लोकांची जीवहानी.